गोष्ट, तुमची इच्छा, तुम्ही जी प्रेयर करताय तर ती तुमचे संकेत ब्रह्मांडामध्ये पोचतात आणि ब्रह्मांडामध्ये पोचल्यानंतर ना तिथे पॉझिटिव्हिटीचं वलय त्या तुमच्या इच्छांना मिळतं आणि त्याची फलप्राप्ती तुम्हाला पुन्हा रिव्हर्स मिळायला सुरुवात होऊन जाते. आणि नंतर लक्षात येतं की एक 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 गोष्टी आपल्या पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होऊन जाते. बरं, घराच्या प्रोटेक्शनसाठी करू शकता, मुलांची परीक्षा आहे त्याच्या आधी करू शकता. तुमची जी काही इच्छा आहे या कापुराद्वारे तुम्ही करू शकता. आणि हा ब्रह्मस्थळ आणि आग्नेय दिशा या ठिकाणीच आपल्याला जाळायचा आहे. इच्छा करताना तुम्ही शुद्धता ही खूप महत्त्वाची आहे. आणि याचबरोबर ज्या घरामध्ये अग्निहोत्र सकाळ संध्याकाळ होतं त्या घरामध्ये देखील प्युरिटी खूप छान राहते, प्रोटेक्शन राहतं.
बरोबर.
अग्निहोत्राची पुस्तकं मिळतात, नेटवरती माहिती आहे, याचा फायदा तुम्ही नक्की घेऊ शकता.
बरोबर. खरं तर या विषयावर आपल्याला अधिक चर्चा करायची, मात्र इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वास्तुदोष काढण्यासाठी खडे मीठ, कापूर आणि गोमूत्र याचा वापर कसा करावा या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करताय वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर. आपण एक फोन घेतोय कोल्हापूरहून, आपल्याशी शीला सरनाईक बोलताय. शीलाजी, आपला काय प्रश्न आहे? माझ्या मते फोन डिस्कनेक्ट झालेला आहे सर. सर, आत्ता आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी खरं तर कापुराविषयी बोलत होतो, तर कापुराचे अजून किती फायदे आहेत सर आपल्याला?
हो, कापुराचे भरपूर फायदे आहेत. कापूर आपण आपल्या जवळ पण ठेवू शकतो. कापूरमध्ये दोन प्रकार आहेत, एक साधा कापूर आहे आणि एक भीमसेनी कापूर आहे.
बरोबर.
तर भीमसेनी कापूर हा तुम्ही नुसता कारमध्ये जरी ठेवला तरी कारमधला ऑरा म्हणजे तेजोवलय पॉझिटिव्ह होतं. तुमच्या जवळ जरी ठेवला तरी तुम्हाला सेंट वापरायची गरज नाही, इतकी पॉवर त्याच्यामध्ये येते.
सर, इथे एक असाही प्रश्न येतो की ज्यांचे जर टू व्हीलर असेल तर त्यांनी काय करावं?
हो, हवेचं त्यांना कनेक्टिव्हिटी भरपूर आहे, त्यामुळे त्याला कापराची गरज नाही. आपल्या कारमध्ये काय होतं की AC काचा पॅक आहेत, काच, हां, त्यामुळे त्याचा उपयोग होऊन जातो.
बरोबर, बंद असतं पूर्ण.
मुलांच्या दप्तरामध्ये पण तुम्हाला ठेवता येऊ शकतात. रोज तुम्ही कुठल्या कामावरती जाताय तर कापूर आणि हळकुंड असं दोन्ही एकत्र करा आणि ते पण तुम्ही तुमच्यासाठी ठेवता येऊ शकतं. अंघोळीच्या पाण्यामध्ये कापुराचा चुरा करून तुम्ही टाकू शकता, पण प्रमाण जास्त ठेवू नका, थोडासा कापूर, आणि रोज गरज नाही, तुम्हाला अनइझी होतंय त्यावेळेलाही वापरता येतो. लहानपणीची एक पद्धत माहिती आहे की जर आपल्या दाढ दुखायला लागली तर आजी काय करायची, कापूर दाढेखाली ठेव, कळ बंद होते म्हणून सांगायचे.
कापूर ठेवायचं. बरोबर. बरोबर.
इतका औषधी वापर यामध्ये. त्यामुळे आपण काय केलेलं आहे की लोकांना कापुराचा साध्या सोप्या उपायांचा जास्तीत जास्त वापर करता यावा यासाठी बरेचसे टेक्निक्स आपण आता इथे यूज केलेले आहेत.
बरोबर. सर, या टेक्निक सोबतच तुम्ही एक दिवा देखील इन्व्हेंट केलाय, म्हणजे अगदी साध्या सोप्या उपाययोजनांमधलाच हा एक भाग आहे.
हो, येस, करेक्ट,
काय सांगाल सर, काय माहिती द्याल या दिव्याविषयी?
नक्कीच. आता आपण इथे वास्तूशुद्धी लॅम्प हा लोकांच्या उपयोगासाठी आपण हा विक्रीसाठी आणलेला आहे.
ओके.
आणि हा माझ्या ऑफिसमध्ये वास्तुतथास्तु वास्तूशुद्धी लॅम्प हा आहे. हा आपण कापूर त्यामध्ये ठेवून त्याला बर्न करू शकतो. यामध्ये तेल ठेवायचं आहे, यामध्ये तिळाचं तेल, त्यानंतर ना हा कापूर आणि त्याची वात, असा हा सेट आहे. हा वास्तुतथास्तु वास्तूशुद्धी लॅम्प माझ्या सदाशिवपेठेच्या ऑफिसमध्ये आपल्याला मिळू शकतो. आणि यामध्ये कापूर ठेवायचा आहे आणि खाली तेल लावायचं आहे.
अच्छा.
हा कमीत कमी तुम्हाला 1.5 ते 2 तास हा दिवा सतत चालू राहतो.
ओके.
आणि यामध्ये पूर्ण नॅचरल सगळ्या गोष्टी आहेत. काशाची वाटी जी असते ती काशाची वाटी या ठिकाणी आहे. यामध्ये तांब्याचा दिवा आहे, त्यामध्ये आपण जी वात लावतोय ती वात लावण्यासाठी एक छान सुंदर आर्ट स्टँड आहे. या कापुराचा दिवा आपण हॉलमध्ये ठेवायचा आहे, हॉलमध्ये ठेवायचा आहे, घरात ठेवायचा आहे.
ओके.
आणि हॉलमध्ये ठेवला तर घरामध्ये सगळीकडे या कापुराचा छान सुगंध येतो. मग तुम्ही साधा कापूर, भीमसेनी कापूर जो तुमच्याकडे आहे तो तुम्ही वापरू शकता. हा दिवा विक्रीसाठी माझ्या ऑफिसमध्ये आहे. याचा तुम्हाला हवा असेल तर बुकिंग करून तुम्ही ह्या ऑफिसमधनं घेऊ शकता. याचा फायदा असा आहे की याला अजिबात एक्सपायरी डेट नाही. तुम्ही जेवढा वापराल तेवढा घरामध्ये त्याचे गुण वाढणार आहेत. म्हणून हा कापुराचा दिवा नक्की वापरा. यामध्ये कापूर आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर कडुलिंबाचा पाला तुम्ही वाळवून ठेवलात, त्याचा चूर्ण केलं, ते तुम्ही इथं ठेवू शकता.
अच्छा.
त्याचाही तुम्हाला कापुराबरोबर या चूर्णाचा उपयोग होऊ शकतो. त्यानंतरनं जर तुळस असेल, तुळस वाळवली आणि त्याचं चूर्ण केलं, त्या कापुराबरोबर तुम्ही ठेवलं, तर या तिन्हीचा एकत्रित सुगंध आणि त्यातून येणारं जे काही पॉझिटिव्ह पॉवर आहे ती घरात आजूबाजूला असलेली निगेटिव्हिटी काढण्यासाठी हा आपण वास्तुतथास्तु वास्तूशुद्धी लॅम्प हा लोकांच्या उपयोगासाठी आणलेला आहे.
बरोबर. सर, कापुराचे अजून कोणकोणते फायदे आपल्या शरीराला किंवा आपल्या वास्तूला होऊ शकतात?
नक्कीच कापूर, आता एक गोष्ट नेहमी जाणवते की घरामध्ये पाहुणे येऊन गेले की घरामध्ये जरा थोडीशी चिडचिड व्हायला सुरुवात होऊन जाते. प्रत्येकाचा अनुभव आहे की पाहुणे आलेत, लोक येऊन गेले, मग काय करता येईल, तर घर आपण साफ स्वच्छ तर करतोच, परंतु काय करायचं की तुमच्या घराच्या सोफ्याच्या आजूबाजूला, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक कापूर ठेवायचा आहे आणि तो कापूर जाळायचा नाहीये. तो कापूर तुम्ही साधारणतः एक 3 ते 4 तासांनी काढून टाकून द्यायचा आहे.
अच्छा.
घराचे प्रत्येक कोपरे येतात ना, त्या कोपऱ्यामध्ये कापूर ठेवायचा आहे. त्यानंतरनं तुमचे जे काही कपाट आहेत, कपाटामध्ये देखील कापूर ठेवू शकता. सम निगेटिव्ह ज्या काही गोष्टी आहेत तिथे तुम्ही कापूर जाळू शकता. ज्या घरामध्ये आग्नेयाला दोष आहे आग्नेयला दोष असेल तर तुम्हाला जे मी होमकुंड दाखवलं त्या होमकुंडामध्ये तुम्ही कापूर जाळू शकता आणि हा कापूर जाळल्यामुळे तुम्हाला होम केल्याचा फायदा होऊ शकतो.
बरोबर.
खरं तर त्या ठिकाणी आपल्याला गौरीवरती धूप अशाही गोष्टी करता येऊ शकतात. त्यावर जर कापूर ठेवला तरी फायदा भरपूर होऊ शकतो.
बरोबर. म्हणजे जर आपण पाहिलं तर कापुराचे असे भरपूर फायदे आहेत आपल्यासाठी आणि आपल्या वास्तूसाठी देखील. आपण एक फोन घेतोय डोंबिवलीहून, आपल्याशी लतिका बोलतायत. लतिका, आपला काय प्रश्न आहे? आपला फोन डिस्कनेक्ट झालेला आहे, मात्र इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. खडेमीठ, कापूर आणि गोमूत्र याचा वापर वास्तुदोष निवारणासाठी कसा करायचा या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करतायत वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर. आपण एक फोन घेतोय कोल्हापूरहून, आपल्याशी शोभा सरनाईक बोलतायत, ज्यांचा फोन खरं तर मगाशी डिस्कनेक्ट झालेला होता, तो पुन्हा एकदा लागलाय. शोभाजी, आपला काय प्रश्न आहे? नमस्कार, बोला.
हां, माझं नाव शोभा सरनाईक. हां, प्रथम माझा वास्तुगुरूंना नमस्कार.
नमस्कार.
मी माझा अनुभव शेअर करणार आहे. मी म्हणजे काय झालं, मला वास्तुशास्त्रातली थोडी माहिती होती थोडीफार, त्यामुळे आम्ही वास्तुशास्त्रानुसार खरं तर घर घेतलं होतं.
नक्की बोला.
पण काही काही गोष्टी त्या वास्तुशास्त्रानुसार नव्हत्या, मग त्याच्यावर ठोस उपाय काय आहेत हे मला माहीत नव्हतं. त्यामुळे मी काय केलं, वास्तुगुरूंची रेडिओवर हे ऐकली होती, मग त्यांचं ते मला खूप आवडलं, म्हणून त्यांची मी अपॉइंटमेंट घेतली आणि त्याप्रमाणे त्यांनी अक्षय तृतीयेच्या आधी एक 4 दिवस आमच्याकडे त्यांनी विजिट केली. विजिट केल्यानंतर सगळं घर बघितलं आणि त्यांनी काही ठराविक गोष्टी आम्हाला सांगितल्या. आमचं नैऋत्येला संडास बाथरूम, त्याच्यावर त्यांनी एक मला पिरॅमिड दिला आणि माझ्या मुलगीचा एक लग्नाचा प्रॉब्लेम होता, तो मी त्यांना सांगितलं. ते म्हणले मी कुणाची पत्रिका बघत नाही, पण तुमची फारच अडचण आहे, तर तिची पत्रिका मला दाखवा. आणि पत्रिका बघितलं आणि झटकन त्यांनी सांगितलं ही यावर्षी राहतच नाही. आणि आश्चर्य म्हणजे तिचं 4 दिवसांनी लग्न ठरलं एकदमच.
अच्छा,
तिला चांगला मुलगा मिळाला आणि 4 दिवसात तिचं लग्न झालं आणि ती गेली सुद्धा नांदायला.
छान.
म्हणजे हा एक बघ जादूच म्हणजे झाल्यासारखी झाली.
छान छान.
आणि त्या आमच्या घरात चिडचिड आणि भांडणं फार व्हायची एकमेकाची, तर ती सुद्धा आता वास्तुदोष निवारण केल्यामुळे थोडी कमी झालेली आहेत.
बरं.
आणि सर फार फार छान मार्गदर्शन करतात असं. आणि त्या कुठलंही एकदा आपण त्यांची वास्तू कन्सल्टी घेतली की ते फोनवर सुद्धा आपल्याला काही अडचणी आल्या तर स्वतः शेअर करतात, कधीही फोन लावा म्हणतात.
बरं.
त्यांचा हा.
शोभाताई, धन्यवाद. खूप छान अनुभव तुम्ही इथे शेअर केलात आणि तुमचंही अभिनंदन, आभार की तुम्ही तुमचा इथे अनुभव शेअर केलात, सरांविषयी इतकी छान माहिती सांगितली. सर, या अनुभवाविषयी तुम्ही काय सांगाल की इतके सगळे प्रॉब्लेम्स होते खरं तर त्यांच्या घरी, त्या सांगत होत्या आता.
हो, खरं अद्भुत आहे सगळं या गोष्टी. तर यामध्ये त्यांच्या घरात 10 दिवसामध्ये त्या मुलीचं लग्न ठरलं. मी वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर त्यांचं सगळ्या गोष्टी, त्यांना बदल काय काय करायचे, चेंजेस काय करायचे, वास्तूमध्ये हे सगळ्या गोष्टी काय आहेत त्या सगळं सांगितलं. आणि त्यांची पत्रिका आणि त्यांच्या घरामध्ये मी सांगितलं की मुलीचं 15 दिवसामध्ये लग्न ठरेल.
हं, हं, हं.
आणि चौथ्या दिवशी मला त्यांचा फोन आला की सर, मुलीचं लग्न ठरलं, जे 10 वर्ष प्रलंबित होतं.
ओ. हं, हं, हं.
तुम्ही त्यांची माहिती घेऊ शकता. त्यांनी माझ्या ऑफिसला 7 पानी पत्र पाठवलेलं आहे की आम्ही यासाठी किती दिवस काय काय गोष्टी केल्या आणि कोणाकोणाचा कोणकोणत्या गोष्टींचा अप्लाय केला आणि आपले 15 दिवसामध्ये काय आयुष्य बदललं.
अच्छा. हं, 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 हं.
यामध्ये तिचं लग्न हे ठरलं आणि लग्न व्यवस्थित पार पडलं. त्यानंतर त्यांनी शुभेच्छा पत्र पाठवलेलं आहे.
बरोबर. सर, यांच्या बाबतीमध्ये कुठेतरी वास्तुदोष होता किंवा अजून काही होतं?
हो, निगेटिव्हिटी होती घरामधल्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये बदल करायचे होते.
हं, हं.
साध्या सोप्या पद्धतीने सगळं त्यांच्या गोष्टी केल्यात.
हं, हं, हं.
मार्गदर्शन, उपासना.
हं, हं.
घरात काय होतं की आपण आपल्या पद्धतीने घरामध्ये राहत असतो, परंतु तिथे काय चुकत असतं हे जरा तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं तर त्याचा फायदा हा भरपूर होऊन जातो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे योग्य कन्सल्टन्सी घ्यायची आणि वास्तू व्हिजिटला मी स्वतः घरी जातो, प्रत्यक्ष बोलतो.
हं, हं, हं.
वास्तू व्हिजिट झाल्यानंतर माझा पर्सनल नंबर दिला जातो क्लायंटला.
हं, हं, हं.
तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, मेसेज करू शकता, सर माझ्याशी बोलायचं आहे, मी जसा वेळ असतो तसं मी तुमच्याशी संपर्क साधतो. याचं कारण असं आहे की तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणं खूप गरजेचं हे त्यामागचं उद्दिष्ट आहे आणि ते 100% नक्की सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी आणि परमेश्वराचा आशीर्वाद नक्कीच करतात.
बरोबर. बरोबर. सर, सुख समृद्धीसाठी असं म्हणतात की श्रीयंत्र आपल्या घरी असावं, पण ते स्थापन कसं करावं एकतर हे आपल्याला माहिती नसतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की इतक्या ठिकाणी खरं तर आता श्रीयंत्र मिळतं की ते ऑथेंटिक आहे की नाही हे देखील आपल्याला कळत नाही.
हो, बरोबर बरोबर बरोबर,
तर ते आपण सर कसं म्हणजे आपल्याला ते कसं कळणार की हे ऑथेंटिक आहे की नाही?
नक्कीच. हो, सगळ्यांसाठी गुड न्यूज आहे. वास्तुतथास्तु ऑथेंटिक श्रीयंत्र आपण आपल्या क्लायंटसाठी देतो आहे आणि हे क्लायंटसाठी श्रीयंत्र आपल्या स्थापन करण्यासाठी पंचधातूचं श्रीयंत्र आपण हे आणलेलं आहे आणि हे पंचधातूचं श्रीयंत्र आपल्याला आपल्या घराच्या देवघरात ईशान्य दिशेमध्ये स्थापन करायचं आहे.
हं, हं.
हे स्थापन करताना वास्तूमध्ये असणारे दोष हे कमी होतात, निगेटिव्हिटी कमी होऊन जाते.
बरोबर.
श्रीयंत्र हे दोन प्रकारचं आहे, एक छोटं आणि मोठं.
हं, हं.
यामध्ये मेरुपृष्ठाकार हे यंत्र आपल्या सोयीनुसार आपलं देवघर किती आकाराचं आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. हे पंचधातूचं ओरिजिनल श्रीयंत्र, याची ॲक्युरेसी 99.9% आहे.
हं, हं, हं. हं, हं.
वास्तुतथास्तु श्रीयंत्र तुम्ही गुरुजींकडनं विधिवत पूजा करून शुक्रवारी किंवा मंगळवारी स्थापन करू शकता.
हं, हं, हं.
त्यामुळे घरामध्ये असणारे दिव्य तेज वाढीस लागते आणि श्रीयंत्राला यंत्रांचा राजा म्हणलेलं आहे.
हं, हं. बरोबर.
ज्याला राजा असं पद मिळालंय, हे श्रीयंत्र घरामध्ये स्थापन करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं.
हे ऑफिसमध्ये माझ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. तुम्हाला हवं असेल ऑथेंटिक श्रीयंत्र, वास्तुतथास्तु श्रीयंत्र, तर तुम्ही माझ्या ऑफिसला फोन करून याचं नाव नोंदणी करू शकता. तुमच्या सोयीनुसार हे छोटं श्रीयंत्र आणि मोठं श्रीयंत्र या दोन्हीही गोष्टी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
बरोबर. Sir, last but not the least, खरं तर जो आजचा आपला विषय आहे तर गोमूत्र एक त्याच्यामधला एक महत्त्वाचा भाग अजूनही बाकी आहे.
हो, बरोबर
असं म्हटलं जातं की गोमूत्र हे घराची शुद्धी करतं.
बरोबर.
घरामध्ये जर काही मृत्यू झालेला असेल किंवा काही आपण जरी स्मशानातून आलो तरी अशी पद्धत आहे, जसं मी लहानपणापासून पाहते की आपण घरामध्ये गोमूत्राचा शिंपाडा करतो.
निगेटिव्ह पॉवर असेल, बरोबर, करेक्ट, बरोबर.
तर काय सांगाल सर या गोमूत्राविषयी?
हो, नक्कीच. गोमूत्र तुम्ही घरामध्ये सगळीकडे वापर करू शकता. लग्न मुंजीच्या वेळेला गोमेय आपल्याला गुरुजी खायला देतात, कारण तुम्ही चित्त शुद्ध होण्यासाठी, मन शुद्ध होण्यासाठी गोमूत्र अतिशय फायदेशीर आहे. हे गोमूत्र घराच्या आत स्कर्टिंगच्या कडेकडेला तुम्ही महिन्यातून 3 वेळेला सिंचन करायचं आहे. आता बहुतेक गावामध्ये गोमूत्र सहज साध्य होतं, परंतु आपल्याला शहरामध्ये गोमूत्र जे मिळतं ते गोमूत्र आपल्याला तेवढं पॉझिटिव्ह नसतं. त्यासाठी अनेक ब्रँडेडचे असे गोमूत्र अर्क बाजारामध्ये अवेलेबल आहेत. हे गोमूत्र अर्क आपण वापरला तर याचे 2 चमचे, 1 चमचा पूर्ण पेलाभर असं गोमूत्र तयार होऊ शकतं. तर गोमूत्र अर्क आणावा आणि त्याचा वापर करावा, याचा फायदा भरपूर होतो. गोमूत्रामुळे, गोमूत्रात अतिशय पॉझिटिव्ह क्लिअरन्स करणाऱ्या गोष्टी असतात, त्यामुळे निगेटिव्हिटी कमी होऊन जाते. अंघोळीच्या पाण्यात देखील तुम्ही गोमूत्र टाकू शकता, घरामध्ये शुद्धी करू शकता, कपड्यावरती देखील सिंचन करू शकता. गाडीचं टायर असेल, कारच्या टायरवरती, सीटवरती आत तुम्ही एक एक थेंब टाकले तरी निगेटिव्हिटी कमी होऊन जाते.
बरोबर. बरोबर. सर, अजून याचे कोणकोणते फायदे आपल्याला होऊ शकतात गोमूत्राचे? कारण वास्तुदोष जसं तुम्ही म्हणालात की छोटे छोटे वास्तुदोष असतात, आपण खडेमिठाचा वापर पाहिला, आपण कापुराचा पाहिला, तसंच अजून आपण गोमूत्र कुठे कुठे वापरू शकतो?
बरोबर, करेक्ट करेक्ट. गोमूत्राचा वापर तुम्हाला स्वतःच्या शुद्धीसाठी करता येतो. जर ते शुद्ध गोमूत्र असेल तर तुम्ही सल्ला घेऊन ते गोमूत्र तुम्ही आचमन करून प्राशन करू शकता. त्यामुळे तुमची रक्तशुद्धी होऊ शकते. त्यानंतरनं तुमच्या चित्तशुद्धी आणि आपला जो ऑरा आहे तो पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होऊन जातो. आता अनेक कंपन्यांनी गोमूत्रापासूनच्या गोळ्या तयार केलेल्या, जे पोटात घेऊन व्याधीवरती आयुर्वेदामध्ये याचा चांगला वापर केला आहे, तर आपण वास्तुशुद्धीसाठी भरपूर वापर करता येतो. तुम्ही एक गोमूत्राची बाटली नुसती जरी ठेवलीत तरी त्याच्या आजूबाजूला चांगला ऑरा हा पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होऊन जातो. त्यामुळे गोमूत्राचाही वापर करायचा आहे, खडे मिठाचा आणि कापुराचा. घरामध्ये जेवढा वापर कराल तेवढी तुमची वास्तू शुद्ध होणार आहे, पॉझिटिव्ह होणार आहे. निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी आणि पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी आपल्या या तिन्ही नॅचरल रेमेडीजचा वापर नक्की करायचा आहे. आणि तुमच्यासाठी जो दिवा आणलेला आहे वास्तूशुद्धी लॅम्प, याचा देखील भरपूर वापर करा. हॉलमध्ये ठेवा, कापूर लावा आणि सुगंध बघा दिवसभर कसा पसरतोय.
आणि याचा अनुभव तुम्ही मला फोन करून सांगायचा आहे. ज्यांनी ज्यांनी हा माझा वास्तूशुद्धी लॅम्प वापरला आहे त्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी नक्की यायला सुरुवात झालेली आहे.
बरोबर. सर, असं म्हटलं जातं की जोडलेले फ्लॅट्स किंवा जोडलेले जे बेड्स असतात ते वापरू नये, असं तुमच्याही बोलण्यातून अनेक वेळेला येतं, पण याच्या मागे नेमकं कारण काय हे खरं तर आपल्याला कळत नाही.
हो हो,
काय सांगाल सर याविषयी?
नक्कीच चांगला प्रश्न विचारलास. दोन जोडलेले फ्लॅट किंवा जोडलेले बेड यावरती झोपू नये. दोन जोडलेले बेड असेल तर आजपर्यंत पाहिलेलं की नवरा बायकोंमध्ये डिव्हायडेशन व्हायला सुरुवात होऊन जातं.
बरोबर.
आता भाऊ बहीण झोपलेत, आजी आजोबा झोपलेत, गेस्ट झोपलेत दोन जोडलेल्या बेडवरती, तर याचा काही जास्त फरक पडत नाही. पण नवरा बायको जेव्हा दोन जोडलेल्या बेडवरती झोपतात तेव्हा डिव्हायडेशन पाहिलेलं आहे, अपमृत्यू झालेला आहे दोघांपैकी एकाचा कोणाचा तरी, किंवा घटस्फोट झालेला आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा गेल्यानंतर बघतो की नवरा बायकोचा बेड कसा आहे, यामध्ये जर कुठे आयताकृती चौकोनी नाहीये, दोन जोडलेला असेल तर सरळ सांगतो काढा, तुम्ही खाली झोपा, भूमीवरती दोन गाद्या टाकून झोपा, कारण भूमी अखंड आहे त्यामुळेच हे चालू शकतं. पण दोन जोडलेल्या बेडवर अजिबात झोपू नका, अखंड बेड घ्या, म्हणजे तुमचं जे वैवाहिक आयुष्य ते अखंड आयुष्यभर छान राहील आणि जोडीदाराचं तब्येत आणि आयुष्य खूप भक्कम राहील.
बरोबर. बरोबर. आपण एक फोन घेतोय नवी मुंबईहून, आपल्याशी सुनीता बोलतायत. सुनीता, आपला काय प्रश्न आहे? नमस्कार सुनीता.
हो नमस्कार, मी सुनीता बोलते नवी मुंबईवरून.
हां, बोला.
मला सरांना प्रश्न विचारायचा होता की आमच्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिणेला आहे,
बर,
आग्नेय दक्षिणेमध्ये,
हां,
अच्छा.
तर त्याच्यासाठी खडे मिठाचा किंवा कापूरचा काय उपयोग करता येईल? आणि आम्ही व्हिजिट पण घेऊ शकत नाही कारण आम्ही भाड्याने राहतो.
बर.
तर एक वर्ष झाले आम्हाला.
तुमच्या घराचा दरवाजा आग्नेय दिशेला असल्यामुळे घरात पैसा तुमचा भरपूर येत असेल, पण तो योग्य मार्गी लागत नाहीये, आजारपणावरती खर्च होतोय, घरात प्रत्येकजण चिडचिड वादविवाद करते, लहान बाळ असेल किंवा घरातला प्रत्येक व्यक्ती.
हो. हो.
तर आग्नेय दिशेचा दरवाजा जो आहे त्याच्यावरती तुम्ही कॉपर पॅनलिंग करू शकता, म्हणजे तांब्याचं तिथे भौमयंत्र मिळतं ते लावायचं आहे. त्या ठिकाणी असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी कमी होण्याच्या दृष्टीने आपल्याला वास्तू व्हिजिट करून एकदा सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. परंतु